नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या SSC GURUMANTRA या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी अजून एक नवीन भरतीची माहिती घेऊन आलो आहे, जी की निघाली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमधून. जबरदस्त वॅकन्सी निघाली आहे, जी की direct CSIR National Environmental Engineering Research Institute NEERI, म्हणजे नाही याचं शॉर्ट फॉर्म आहे नीरी, या संस्थेमधून, ज्याचे की इन्स्टिट्यूट आहे ते नागपूरमध्ये. तर चला बघूयात मित्रांनो या वॅकन्सी बद्दल माहिती. तर मित्रांनो, यामध्ये direct recruitment of junior secretary assistant आणि ज्युनियर स्टेनोग्राफर या दोन पोस्टसाठी इथे मित्रांनो ही भरती निघाली आहे. या भरतीचे जे फॉर्म भरायची डेट सुरू झाली, ऑनलाईन ऍप्लिकेशनची डेट ती 1/4/2025 पासून सुरू झालेली आहे आणि या भरतीची शेवटची जी तारीख आहे ती 30/4/2025 आहे. तर चला मित्रांनो, या पोस्टची माहिती घेऊया. यामधली जी पहिली पोस्ट जी दिली आहे मित्रांनो ती आहे JSA म्हणजे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट. यामध्ये तीन डिपार्टमेंटमध्ये यांची भरती आहे. पहिली आहे जनरल डिपार्टमेंट, दुसरा आहे फायनान्स अँड अकाउंट डिपार्टमेंट, तिसरा आहे स्टोअर अँड परचेस डिपार्टमेंट. तर मित्रांनो, जनरल डिपार्टमेंटमध्ये यांच्या टोटल 14 वॅकन्सीज आहेत, ज्यामध्ये तुम्ही इथे कॅटेगरी वाईज तुम्ही वॅकन्सीज बघू शकता. आणि इथे फायनान्स अँड अकाउंट्समध्ये तुमच्या 5 वॅकन्सीज निघाल्या, जसे इथे तुम्ही कॅटेगरी वाईज बघू शकता. आणि स्टोअर अँड परचेस मध्ये 7 वॅकन्सीज निघालेल्या आहेत मित्रांनो. यासाठी तुमची जी एक मिनिमम एज लिमिट पाहिजे ती 18 वर्ष पाहिजे आणि मॅक्झिमम एज लिमिट पाहिजे ती 28 वर्ष पाहिजे. ही मित्रांनो अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी आहे. OBC SC ST साठी त्यांनी एज रिलॅक्सेशन दिले आहे, जे आपण खाली गेल्यावर बघूयात. तर मित्रांनो, ह्या लेवलला जो आहे तुमचा पे लेवल मॅट्रिक्स जो असणार आहे पे लेवल 2 असणार आहे, म्हणजे तुमची इन हँड सॅलरी जवळपास 40,000च्या जवळपास असणार आहे. त्यांनी इथं अप्रॉक्सिमेटली 36,493 म्हटले, पण यापेक्षा थोडी जास्तच तुम्हाला सॅलरी भेटेल. आणि त्यासोबत या परीक्षेसाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन म्हणजे तुमची पात्रता काय आहे, तर फक्त तुम्ही 12वी पास असणं आवश्यक आहे, भले तुम्ही सायन्स घेतलं असेल, आर्ट्स घेतलं असेल, कॉमर्स घेतलं असेल. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ही जी भरती निघाली आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये निघालेली आहे. खास करून आपल्या महाराष्ट्रातील मुलांनी या परीक्षेचा फॉर्म अवश्य भरावा. तर मित्रांनो, दुसरी जी पोस्ट निघाली ती ज्युनियर स्टेनोग्राफर म्हणून आहे. त्याच्या 7 पोस्ट आहेत मित्रांनो. इथं त्यांचं एकंदरीत सांगितलं ओपन आणि OBC या दोघांसाठीही, ओपन आणि OBC या दोनच कास्टसाठी या जागा निघालेल्या आहेत. याची अप्पर एज लिमिट जी 27 वर्ष आहे आणि मिनिमम एज लिमिट ही 18 वर्ष आहे. पण याचा जो पे लेवल स्केल आहे मित्रांनो तो लेवल 4चा पे स्केल आहे आणि तुमची जे इन हँड सॅलरी नंतर जी पडणार आहे ती जवळपास तुमची एवढी सॅलरी पडणार आहे, म्हणजे जवळपास 50,000ची तुमची सॅलरी इन हँड सॅलरी पडणार आहे ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी. आणि ह्याची जी पात्रता आहे मित्रांनो ती फक्त 12वी पास पात्रता आहे. तर मित्रांनो, JSA म्हणजे ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टंट यासाठी जी तुमची प्रोसिजर होणार आहे, सिलेक्शन प्रोसिजर, त्याची माहिती इथं आपल्याला दिली आहे. त्यामध्ये तुमची रिटन टेस्ट होईल, त्यानंतर तुमची प्रोफिशियन्सी आणि कम्प्युटर टायपिंग स्पीडची टेस्ट होईल, जी की DOPT norms यांच्यानुसार होईल, जी की क्वालिफाईंग नेचरची असेल. तर यामध्ये त्यांनी नॉर्म्स क्वालिफाईंग नेचर्स कशा पद्धतीने होईल त्याबद्दल माहिती आहे. त्यामध्ये तुमची इंग्लिश टायपिंग टेस्ट ही 35 वर्ड्स पर मिनिट किंवा हिंदी टायपिंग स्पीड ही तुमची 30 वर्ड्स पर मिनिटची असली पाहिजे.
त्यानंतर त्यांनी खाली दिलेलं आहे, आता ही जी एक्झाम होणार आहे ती फक्त JSA साठी होणार आहे. JSA साठी जी त्यांनी एक्झाम पॅटर्न दिला आहे त्याची माहिती आपण इथे घेणार आहोत. त्यामध्ये तुमचे जे क्वेश्चन्स असणार आहेत ते computer choice question, computer based multiple choice questions असणार आहेत. आणि या क्वेश्चन्सचे हे जे क्वेश्चन्स येणार आहेत ते तुमचे इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेजेसमध्येच येणार आहेत. इथे मराठी लँग्वेजमध्ये तुम्हाला प्रश्न भेटणार नाही. हा एवढंच आहे की इंग्लिश भाषा जी इंग्लिश लँग्वेजचा जो पेपर आहे त्यामध्ये फक्त इंग्लिश लँग्वेजमध्येच असतील आणि इंग्लिश लँग्वेज सोडून बाकी आता जे समजा मेंटल ॲबिलिटी टेस्ट असेल त्याचा पेपर असेल किंवा GS GK चा पेपर असेल तो तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेजमधून तुम्हाला प्रश्न तुम्हाला पाहायला भेटतील. या एक्झामचा लेवल काय असेल तर तो 12वी लेवलची या एक्झामची काठिण्य पातळी असेल आणि यामध्ये टोटल 200 प्रश्न विचारण्यात येतील. 2 तास 30 मिनिटाचा वेळ देण्यात येईल यासाठी. तर यामध्ये जो JSA साठी जो होणार आहे तो पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोन पेपर्समध्ये ही एक्झाम होणार आहे. त्यामध्ये जो पेपर 1 आहे तो मेंटल ॲबिलिटी टेस्ट आहे, त्यामध्ये टोटल 100 प्रश्न असतील, 200 मार्क्स असतील आणि यासाठी कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाहीये. आणि या मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये मित्रांनो काय काय येईल तर त्यामध्ये general intelligence, quantitative aptitude, reasoning, problem solving, situational judgement, ETC. म्हणजे एकंदरीत आपला जो तलाठी आणि तलाठी भरती, ग्रामसेवक भरतीला आपण जो अभ्यास करत होतो मॅथ आणि रिझनिंगचा तोच इथे येणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला 100 प्रश्नासाठी 90 मिनिटांचा वेळ दिला आहे. त्यानंतर मित्रांनो जो तुमचा पेपर 2 होणार आहे त्यासाठी तुम्हाला 60 मिनिटांचा वेळ दिला आहे. त्यामध्ये तुमचे दोन सब्जेक्ट असणार आहेत, त्यामध्ये एक जनरल अवेअरनेस आणि दुसरा इंग्लिश लँग्वेज. जनरल अवेअरनेस म्हणजे मित्रांनो आपलं GS GK, त्यामध्ये इतिहास आलं, भूगोल आलं, सर्व काही आलं. तर याच्यासाठी तुम्हाला 50 प्रश्न असतील आणि 150 मार्क्स मॅक्झिमम असतील, म्हणजे एका प्रश्नाला 3 मार्क्स असतील. तसंच इंग्लिशसाठी पण 50 प्रश्न असतील, 150 मार्क्स असतील. पण मित्रांनो इथं तुम्हाला 1/3 ची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे दोन्ही सब्जेक्टसाठी. इतर त्यांनी जनरल अवेअरनेस मध्ये काय काय विचारतील त्याबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं आहे की the test will include questions relating to India and the neighbouring countries, especially pertaining to sports, history, culture, geography, economics, general polity, general science, etc. These questions will be such that they do not require a special study of any discipline. म्हणजे मित्रांनो ही जी तुमची टेस्ट होणार आहे त्यामध्ये तुम्हाला आपली इंडिया आणि त्याच्या आजूबाजूच्या नेबरिंग कंट्रीज ज्या आहेत त्या स्पेशली आपल्यासोबत स्पोर्ट्समध्ये history, culture, geography, economic, general polity, general science, ETC या बाबतीत म्हणजे एकंदरीत आपला जो काही GS GK syllabus आहे तोच त्यांनी इथे सांगितलेला आहे, त्याचीच आपल्याला इथं तयारी करायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो त्यांनी इंग्लिश लँग्वेजसाठी जो त्यांनी सिलेबस सांगलाय त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे इथं ते जे एक्झाम देणारा जो कॅन्डिडेट आहे त्याची understanding of the English language, its vocabulary, grammar, sentence structure, synonyms, antonyms आणि करेक्ट युसेज ETC. म्हणजे इथं तुम्हाला ग्रामर, त्यामध्ये सेंटेन्स स्ट्रक्चर, तुमचे समानार्थी विरोधार्थी शब्द, त्यानंतर तुमची व्होकॅब्युलरी, त्यानंतर तुमची इंग्लिश लँग्वेज बद्दल तुम्हाला किती समजते काय नाही, त्या पद्धतीची तुमची इंग्लिश लँग्वेजची टेस्ट होणार आहे. आणि तुमचा जो आणि त्यानंतर मित्रांनो, इथं त्यांनी दिलेला प्रिपरेशन ऑफ मेरिट लिस्ट, म्हणजे तुमची जे फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ती कशा पद्धतीने लागणार, त्यांनी इथं त्याची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी पहिला पॉईंट दिला आहे, proficiency test in computer is qualifying in nature. म्हणजे तुमचा जो कम्प्युटर टायपिंग टेस्ट आहे ती फक्त क्वालिफाईंग नेचरची आहे. मित्रांनो, मी या अगोदरही सांगितलं होतं, यासाठी तुम्हाला कोणतीही टायपिंग सर्टिफिकेट असण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला टायपिंग करता आली पाहिजे, एवढंच इथे या CSIRच्या नेरी या संस्थेला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, पेपर 2 जो इथं जो दुसरा पॉईंट दिला आहे तो paper 1 of the written examination is also qualifying in nature. म्हणजे मित्रांनो, तुमचा जो पेपर 1 जो आहे, ज्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, तो पण क्वालिफाईंग नेचरचाच आहे. The selection committee will fix the minimum cut off mark in paper 1. म्हणजे मित्रांनो, ही जी सिलेक्शन कमिटी आहे पेपर 1 साठी एक मिनिमम कट ऑफ मार्क्स ती ठरवणार आहे. आता जी की आता ते जी काही ठरवली, ती कदाचित 50 ठरवू शकते, 60 ठरवू शकते, 40 ठरवू शकते, आता ते त्या सिलेक्शन कमिटीच्या मनावर आहे. त्यानंतर त्यांनी तिसरा मुद्दा इथं असा दिला आहे मित्रांनो, paper 2 will be evaluated only for those candidates who secure the minimum threshold marks to be determined by the selection committee in paper 1. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही पेपर 1चा कट ऑफ क्लिअर केला तरच तुमचा पेपर 2 हा चेक केला जाणार आहे. जर तुम्ही पेपर 1चा कट ऑफ क्लिअर केला नाही आणि पेपर 2 मध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क जरी घेतलेत तरी तुमचा काही उपयोग होणार नाही मित्रांनो. त्यानंतर त्यांनी चौथा मुद्दा दिला आहे मित्रांनो, the final merit list will be prepared only on the basis of marks obtained by the candidate in paper 2. म्हणजे मित्रांनो, तुमच्या पेपर 2 चेच मार्क्स इथे यावरच तुमची फायनल मेरिट लिस्ट ठरणार आहे. म्हणजे इथे जे तुमचा गेम चेंजर ठरणार आहे ते मित्रांनो जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेज हे तुमचा गेम चेंजर ठरणार आहेत. पण तुम्ही मेंटल ॲबिलिटी टेस्टला हलक्यात घेऊन चालणार नाही. तुम्ही जर इथं क्वालिफाय नाही झाला तर तुमचा हा पेपरच चेक केला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही दोन्ही पेपरची चांगली तयारी करावी. तर मित्रांनो, आता ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी त्यांनी माहिती दिली आहे. यामध्ये तुमची मिनिमम क्वालिफिकेशन 12वी पास असली पाहिजे आणि त्यासोबत तुम्हाला इथं त्यांनी आता तुमची जी एक्झाम होणार आहे ती कशा पद्धतीची प्रोफिशियन्सी टेस्ट होणार, जशी GSA साठी टायपिंग टेस्ट होती तशी इथं ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी त्यांची वेगळी टेस्ट होणार आहे. त्यामध्ये तुमचं 10 मिनिटाचं डिक्टेशन होणार आहे. जी तुम्ही लँग्वेज निवडाल ती, समजा तुम्ही इंग्लिश निवडली तर इंग्लिशमधून होईल आणि हिंदी निवडली तर हिंदीमधून होईल. आणि त्याची जी स्पीड असेल ती 80 वर्ड्स पर मिनिटची असेल. आणि त्यानंतर मग आता मित्रांनो, आता स्कीम ऑफ आता ती झाली तुमची प्रोफिशियन्सी टेस्टची. आता इथं जी होणार आहे ती कॉम्पिटेटिव्ह आता तुमचे रिटन एक्झामिनेशन होईल. रिटन एक्झामिनेशन ही तुमची सेम कम्प्युटर बेस्ड OMR वर एक्झामिनेशन होणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सची. ह्याचे जे प्रश्न असतील ते इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेज मध्ये असतील. इंग्लिशचा पेपर हा पूर्णपणे इंग्लिश लँग्वेज मध्ये असेल. त्यानंतर या एक्झामची जी काठिण्य पातळी आहे ती 12वी पासची आहे. आणि त्यानंतर ह्या पेपरमध्ये टोटल 200 प्रश्न विचारले जातील आणि तुम्हाला इथं टोटल 2 तासाचा वेळ भेटला जाईल. आणि जे कोणते PWD candidates आहेत त्यांच्यासाठी 2 तास 40 मिनिटाचा वेळ असेल. यामध्ये तीन पार्ट्स मध्ये तुमचा हा पेपर होईल. त्यामध्ये पेपर वनचा जो सब्जेक्ट आहे तो जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे. म्हणजे मित्रांनो, इथे तुम्हाला मॅथ्सची काही देणे घेणं नाही, तुमचा फक्त रिझनिंगचा पेपर होणार आहे. त्यामध्ये तुमचे 50 प्रश्न 50 मार्क असतील, पण याला 1/4 ची निगेटिव्ह असेल. तुमचा दुसरा जो सब्जेक्ट आहे तो जनरल अवेअरनेस आहे. जनरल अवेअरनेस मध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला 50 प्रश्न 50 मार्क्स आहेत. इथे पण तुम्हाला 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो. आणि तिसरा जो पेपर आहे तुमचा इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शनचा आहे, जिथे तुम्हाला 100 प्रश्न 100 मार्क्ससाठी असतील. हे सुद्धा तुमचा 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि इथं प्रोफिशियन्सी टेस्ट इन स्टेनोग्राफी म्हणजे मित्रांनो तुम्ही जे काही डिक्टेशन 10 मिनिटाचं लिहिलंय त्या डिक्टेशनच्या डिकोडिंग करण्यासाठी जो इंग्लिश लँग्वेज ज्यांनी निवडली त्यांच्यासाठी 50 मिनिटांचा वेळ आहे आणि ज्यांनी हिंदी लँग्वेज ही निवडली त्यांच्यासाठी 65 मिनिटांचा वेळ आहे. आणि जे PWD जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी इंग्लिश लँग्वेज निवडली त्यांच्यासाठी 70 मिनिटांचा वेळ आहे आणि हिंदी लँग्वेज निवडली त्यांच्यासाठी 90 मिनिटांचा वेळ आहे. तर मित्रांनो, आता स्टेनोग्राफरची सुद्धा इथं प्रिपरेशन मेरिट लिस्ट दिली आहे. त्यामध्ये पहिला पॉईंट दिला आहे, the proficiency in stenography will be only qualifying nature. म्हणजे तुमची प्रोफिशियन्सी टेस्ट जी आहे ती पूर्णपणे क्वालिफाईंग नेचरची आहे. आणि त्यांच्यानंतर दुसरा पॉईंट दिला आहे, the final merit list will be prepared on the basis of performance of the candidates in the competitive written examination. म्हणजे मित्रांनो, तुमची इथं जी रिटन एक्झामिनेशन मध्ये तुम्ही जे काही मार्क्स घेताल त्यावर तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आणि पुन्हा मग इथं तिसरा पॉईंट आहे, the merit list will be only comprise of those candidates who are qualified proficiency test in stenography. म्हणजे मित्रांनो, त्यांनी इथं तिसरा मुद्दा असा दिला आहे, जर तुम्ही प्रोफिशियन्सी <clears throat> stenography taste ही जी क्वालिफाईंग नेचरची आहे ही जर पास झालात तरच तुमचा पेपर 2, तरच तुम्हाला हे मेरिट लिस्टमध्ये तुमचे नाव येईल. जर तुम्ही ही पेपर क्वालिफाईंग नेचरची जी टेस्ट आहे प्रोफिशियन्सी ही जर फेल झाला तर तुमच्या मेरिट लिस्टमध्ये नाव येणार नाही. त्यानंतर मित्रांनो एज रिलॅक्सेशन, इथे एज रिलॅक्सेशन कोणाला किती कसं भेटणार त्याबद्दल इथं माहिती दिली आहे. जर तुम्ही SC ST ह्या कॅटेगरीत असाल तर तुम्हाला 5 वर्ष एज रिलॅक्सेशन भेटणार आहे, म्हणजे 27 + 5 म्हणजे 32 वर्षापर्यंत तुम्ही एक्झाम देऊ शकता. जर तुम्ही OBC non creamy layer या कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला 3 वर्षाचं इथं तुम्हाला एज रिलॅक्सेशन भेटणार आहे. EWS ला इथं कोणतंही एज रिलॅक्सेशन नाहीये. EWS आणि ओपन यांच्यासाठी फक्त एज लिमिट ही 27 वर्षाचीच आहे. आणि ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम असल्यामुळे इथं तुमच्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. स्टेट गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट इथं ग्राह्य धरल्या जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं जर एखादी जर महिला विधवा असेल किंवा ती घटस्फोटित असेल तर तिच्यासाठी जर ती <clears throat> OBC कॅटेगरीची असेल तर तिला 35 वर्षापर्यंत चान्स आहे आणि जी जर SC किंवा ST कॅटेगरीची असेल तर तिला 40 वर्षापर्यंत चान्स आहे. तर मित्रांनो, इथं आता या ऍप्लिकेशनची फीस काय आहे ते बघूयात आपण. मित्रांनो, या ठिकाणी तुमची 500 रुपये ऍप्लिकेशन फीस असणार आहे, पण ती फक्त कोणाला असणार आहे? ती फक्त असणार आहे ओपन, OBC आणि EWS यांनाच. त्यामध्ये जे कॅन्डिडेट SC, ST, PWD, woman आणि एक्स सर्व्हिसमॅन हे जे असतील यांच्यासाठी ही फीस नसणार आहे. SC ST मध्ये मेल फिमेल दोन्ही आले, PWD मध्ये मेल फिमेल दोन्ही आले आणि ज्या वुमेन आहेत त्या ओपन असू द्या, OBC असू द्या, EWS असू द्या, कोणी असू द्या, त्यांच्यासाठी फीस नाही. त्यांनी फक्त परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे, एक्झाम द्यायची आहे, सिलेक्शन घ्यायचं आहे. तर मी जर हा माझा व्हिडिओ कोणी SC ST कॅटेगरीचा विद्यार्थी बघत असेल, भलेही तो मेल असेल फिमेल असेल, तो एखादी महिला बघत असेल किंवा जी PWD candidate बघत असतील, त्यांनी हा फॉर्म अवश्य भरावा, कारण ही भरती आपल्या महाराष्ट्रामध्येच नागपूरमध्ये होत आहे. तुमची कायमस्वरूपी पोस्टिंग नागपूरमध्येच राहणार आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातच राहणार आहात, महाराष्ट्राच्या बाहेर तुमची पोस्टिंग होणार नाही. आणि त्यातल्या त्यात ही सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट असल्यामुळे याच्यामध्ये तुमचे प्रमोशन सुद्धा फास्ट होतील, तुम्हाला चांगल्या सर्व्हिसेस भेटतील, भरपूर काही गोष्टी होतील. आपल्या महाराष्ट्रातील मुलं सहसा सेंट्रल गव्हर्नमेंटची तयारी करत नाहीत, पण आता अशा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जागा निघत आहेत, ह्यांची माहिती अगोदर आपल्याला नव्हती, पण आता आपल्याला अशा एक्झामची माहिती भेटत आहे. तरी सर्व माझ्या मित्रांनी ह्या परीक्षेचा फॉर्म भरावा आणि ही जी एक्झाम होणार आहे या एक्झामची मी तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरण्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तसेच ह्या एक्झामची PDF ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे, जे की त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जर तुम्हाला काही अडचण वाटली तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचे अडचणी विचारू शकता, मी तुम्हाला लगेच त्यावर रिप्लाय करेन. तर अशा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या चॅनलवरचं जर हे कंटेंट आवडलं असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना ही माहिती पोहोचवा. तर अशा पद्धतीने मी तुमची रजा घेतो मित्रांनो. जय हिंद.